सरकारकडून विनाअनुदानित गॅस सिलेंडर मागील 26 रुपये 50 पैशांची दरवाढ मागे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या पाठोपाठ छगन भुजबळ ही बाळासाहेबांच्या भेटीला. पुण्यातल्या रास्ता पेठेत दरोडा, नाकोडा ज्वेलर्समधून 7 किलो सोन्याची लूट. सुब्रमण्यम स्वामींचे आरोप बिनबुडाचे, राहुल गांधींची कायदेशीर कारवाईची तयारी. आता batmya विस्ताराने. सरकारने विनाअनुदानित गॅस सिलेंडरच्या किमतीत 26 रुपये 50 पैशांची दरवाढ केली होती. मात्र सरकारने रात्री उशिरा या दरवाढीला स्थगिती दिली आहे. काँग्रेस शासित राज्यांमध्ये 6 ऐवजी 9 सिलेंडर सबसिडीत देण्याचे आदेश काँग्रेस हायकमांडनं दिलेत. मात्र या निर्णयाची अद्याप अंमलबजावणी झालेली नाहीये. या संदर्भातला निर्णय मुख्यमंत्र्यांनी 8 दिवसात घ्यावा, अन्यथा आंदोलन करू, असा इशारा राष्ट्रवादीनं दिलाय. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या पाठोपाठ राष्ट्रवादीचे नेते आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री छगन भुजबळ यांनीही मातोश्रीवर जाऊन बाळासाहेब ठाकरे यांची भेट घेतली. छगन भुजबळ यांनी संध्याकाळी 5च्या सुमारास बाळासाहेबांची भेट घेऊन त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. पुण्यातल्या रास्ता पेठेत नाकोडा ज्वेलर्सवर मध्यरात्री दरोडा पडलाय. या दरोड्यात तब्बल 7.5 किलो सोनं लंपास करण्यात आलंय. विशेष म्हणजे दुकानाच्या मागेच मालकाचं घर आहे, तरीही या दरोड्याचा सुगावा कुणालाच लागला नाही. हायफाय लाईफस्टाईलसाठी इलेक्ट्रॉनिक्स गॅजेट्स चोरणाऱ्या मायलेकांना नाशिक पोलिसांनी अटक केली आहे. सीमा भिसे आणि शुभम भिसे असं या मायलेकांचं नाव आहे. अनेक दुकानांवर डल्ला मारला होता त्यांनी. बंटी आणि बबली म्हणून संबोधल्या जाणाऱ्या या दोघांनी नाशिकच्या इलेक्ट्रॉनिक्स दुकानातील अनेक वस्तू लंपास केल्या होत्या. नाशिकमध्ये राजस्थानातल्या युवकाची 4 कोटींच्या खंडणीसाठी हत्या झाली आहे. मित्राने सनी अग्रवालची खंडणीसाठी हत्या केल्याचं स्पष्ट झालंय. जलसंपदा खात्यातील गैरव्यवहार चव्हाट्यावर आणणारे मेटाचे मुख्य अभियंता विजय पांढरे यांचा सेवाकाळ संपायला अजून 1 वर्ष बाकी आहे. त्याआधीच त्यांनी अचानक सेवानिवृत्ती घेण्याचा निर्णय घेतलाय. विजय पांढरे यांनी सेवानिवृत्तीसाठी अर्ज केलाय. जनता पार्टीचे अध्यक्ष सुब्रमण्यम स्वामी यांनी केलेल्या भ्रष्टाचाराचे आरोप बिनबुडाचे आणि चुकीचे असल्याचं राहुल गांधींनी म्हटलंय. स्वामी यांच्या विरोधात कायदेशीर कारवाईचे जेवढे मार्ग उपलब्ध असतील त्या सर्वांचा वापर करणार असल्याचं राहुल गांधी यांनी स्पष्ट केलंय. मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर एक नंबरचा खवय्या आहे. वेगवेगळ्या पदार्थांचा आस्वाद घेणं सचिनला आवडतं. लेखक समीक्षक बोरिया मुजुमदार यांच्या कुकिंग ऑन the run या पुस्तकाचं सचिनच्या हस्ते प्रकाशन करण्यात आलं. त्यावेळी सचिन आपल्या खाण्याच्या आवडीनिवडींविषयी काय म्हणालाय पाहूयात.